दिवसांपासून यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती खूप सारे वेगवेगळे व्हिडिओज माझ्या तुम्ही बघता, खरं आहे की नाही? पण सर कन्फ्युजन आहे की कोणता बिझनेस करू हे कळत नाही आहे. गावाकडे जमीन तर आहे, पाणी आहे, माणसं आहेत, भाऊ आहे, आईवडील तिकडे आहे, जमीनही आहे, शेती फारशी आम्ही आता करत नाही त्याच्यासोबत, किंवा काही लोक शेती करतायत आणि शेतीसोबत एखादा बिझनेस सुरू करायचा आहे, पण मग कोणता करावा, कसा करावा, नक्की सुरुवात कुठून करावी, शेडला जागा किती लागेल, बरं बिझनेस सुरू केला तर त्याचं मार्केटिंग कसं होणार, त्याचं प्रोडक्शन कसं होणार, यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी खास आपण एक प्रोग्राम आयोजित केला येत्या 30 नोव्हेंबरला पुणे येथे शिवाजीनगर भागामध्ये साखर संकुल परिसरात हा कार्यक्रम आहे उद्योग मंथन नावाचा. हा उद्योग मंथन कार्यक्रम कुणासाठी असतो? ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे. कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, नक्की सुरुवात कुठून केली पाहिजे, किंवा काही लोकांनी बिझनेस आयडिया कन्फर्म केलेली असते पण यातलं बेस्ट काय ते आम्हाला समजत नाही आहे. या आणि यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळतात. या कार्यक्रमात आपण आपल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये लोकल भागात कोणते बिझनेस सुरू होऊ शकतात, कोणत्या बिझनेसला खरी डिमांड आहे, स्कोप कशाला आहे, मार्केटिंग कोणत्या बिझनेसमध्ये करणं शक्य आहे, समजा तुम्हाला यापूर्वीचा मार्केटिंगचा एक्सपिरियन्स नसेल तर मार्केटिंग करताना काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, नक्की परफेक्ट बिझनेस कसा निवडला पाहिजे, जो बिझनेस तुम्ही निवडलाय त्याचं पुढं कसं वाढवला पाहिजे, याविषयी माहिती उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये आपण देतो. सोबत सगळ्यात महत्त्वाचं काय की ही बिझनेस आयडिया कन्फर्म झाली किंवा ही कन्सेप्ट तुमची कन्फर्म झाली की मग पुढे स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय असावी, नक्की सुरुवात कुठून करावी, की फक्त मशिनरी घेतल्यानेच बिझनेस होतो का, की सर मार्केटिंग करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, एम्प्लॉई कसे निवडले पाहिजेत, B2Bमध्ये मार्केटिंग कसं केलं पाहिजे, B2Cमध्ये मार्केटिंग कसं केलं पाहिजे, या आणि यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळतात. हा उद्योग मंथन कार्यक्रम गेल्या 2 वर्षांपासून आम्ही करतोय. अनेक लोकांनी चावडीमधला हा कार्यक्रम करून त्यांची व्यवसायाची जर्नी सुरू केली. कारण का, एकतर तुमच्या प्रोफाईलनुसार कोणता बिझनेस सूट होतो हेही आम्ही सांगतो. तुम्ही जर नोकरदार असाल, पण नुसतं नोकरदार असाल, नोकरीमध्ये पण खूप प्रकार आहेत ना, खरं की खोटं. मग समजा तुम्ही IT सेक्टरमध्ये असाल तर आत्ता लगेच जॉब न सोडता जर बिझनेस सुरू करायचा असेल तर मग काय केलं पाहिजे की बाबा दोन्हीकडेही सर सध्या, कारण हप्ते चालू आहेत, सर होम लोन चालू आहे, कार लोन आहे, मुलांचे शिक्षण आहेत, मग अशा परिस्थितीमध्ये आता मी कसा बिझनेस सिलेक्ट करू किंवा कोणता बिझनेस सिलेक्ट करू. आता यापूर्वी तर मी फील्डवरती काही काम नाही केलं आहे, किंवा सर माझं एक्सपोर्टचं प्लॅनिंग आहे, पण मग आता हे आत्ताचं सगळं करून मग मी राहिलेल्या वेळेत बिझनेस कसा करू शकतो. एखादी गृहिणी असेल, सर आता काय झालं, मुलं मोठी झाली आहेत आणि मग आता बिझनेस सुरू करायचं आहे, मग अशा वेळी आता सुरुवात कशी केली पाहिजे, यासारख्या प्रश्नांची उत्तरं आपण उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये देतो. सोबत 50पेक्षा जास्त वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज विषयी पण सगळी माहिती मिळते. जर तुम्हाला तुमचा स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तर ही खूप ग्रेट अपॉर्च्युनिटी. येत्या रविवारी, आज आहे गुरुवार, येत्या रविवारी 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या वेळेत हा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाची फी 2450 रुपये आहे. त्या दिवशीचा चहा, नाश्ता, जेवणाचा सगळं कॉस्ट त्यामध्ये इन्क्लूड आहे.
प्रति व्यक्ती ही फीज आहे आणि दिवसभराचा रविवारचा एक दिवसीय कार्यक्रम आहे. काही लोक म्हणतील, सर एका दिवसात काय होणार? सर एका दिवसात ना फक्त एकच काम होणार, आयडिया कन्फर्मेशन, आयडिया व्हॅलिडेशन, की हा बिझनेस माझ्यासाठी परफेक्ट आहे. सो खूप साऱ्या गोष्टी होतील, हे होईल ते होईल असं नाही काही होणार. स्पेसिफिकली हा कार्यक्रम त्यासाठी असतो की जी आयडिया आपल्या डोक्यात चालू आहे, आपण जे इतर सगळ्या यूट्यूबवरती बघतो, आपल्या आसपासच्या भागांमध्ये बघतो, एखादं बिझनेस सुरू करण्याचं खोळतं आपल्या डोक्यात असतं. तुम्ही आता हे लाईव्ह बघता याचा अर्थ तुम्हाला बिझनेस करण्याची इच्छा आहे, म्हणूनच अर्थ तुम्ही मला बघताय. पण मग माझ्यासाठी परफेक्ट आयडिया कोणती हे बऱ्याच जणांना समजत नाही. त्यामुळे तिथे उगाच 1000 लोकांची गर्दी नसते, तिथे मोजून 50 ते 100 लोक असतात, जेणेकरून तुम्हाला मला माझ्याशी बोलता येईल, मला तुमच्याशी बोलता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तुमच्याशी डिस्कशन झाल्यानंतर तुम्हाला पुढे कसं प्रोसेस करायचं आहे, मार्केट सर्वे कसा करायचा आहे, ॲक्च्युली त्याचं व्हेरिफिकेशन कसं करायचं आहे, जी आयडिया आपण कन्फर्म केली ती आयडिया पुढं कशी घेऊन गेली पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती या उद्योग मंथन कार्यक्रमावर मिळतं. सो एक दिवसाची इन्व्हेस्टमेंट आहे. फ्युचर जर सेव्ह करायचं असेल आणि आपलं स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचं स्वप्न जर साकारायचं असेल तर हा कार्यक्रम तुमच्यासाठी खूप मोलाचा मार्गदर्शक आणि महत्त्वाचा ठरू शकतो. मी पुन्हा एकदा सांगतो, आता सिलेक्टेड ऑलरेडी 50 ॲडमिशन झाले, सो 20 ॲडमिशन्स आता फक्त शिल्लक आहेत. माझ्या मते तेही संपत आले असतील, कारण हे लाईव्ह होईपर्यंत ऑलरेडी बऱ्याच लोकांना ॲडमिशन्स केले. सो तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर आत्ताच्या आत्ता आपला कॉल सेंटर नंबर 7272971971ला फोन करा. कार्यक्रमाची फी 2450 रुपये आहे. ॲडमिशन कन्फर्म करा आणि त्या दिवशी सकाळी 9पर्यंत पोहोचा. कार्यक्रम एक्झॅक्ट कुठे आहे, कसं यायचं आहे, कशा पद्धतीने होणार आहे कार्यक्रम, ह्याची माहिती तर मी आता दिली आहे. कसं यायचं हे आमची टीम तुम्हाला ॲडमिशन झाल्यानंतर डेफिनेटली सांगेल, राईट. सो विचार करत बसल्याने बिझनेस सुरू होऊ शकत नाही, एक पाऊल पुढे टाकावं लागेल. ही संधी आहे व्यवसायाचं मुहूर्तमेढ रोवण्याची. 30 नोव्हेंबरला कार्यक्रम आहे, सारखा सारखा हा कार्यक्रम होत नाही, त्यामुळे डेफिनेटली, आणि जरी हो झाला म्हणजे भविष्यात जरी कार्यक्रम झाला तर आपण आपले दिवस का वाया घालायचे? जर डोक्यात खरंच विचार सुरू असतील तर त्या विचारांना पाऊल काढून द्यायचा डेफिनेटली बेनिफिट आहे हा कार्यक्रम आहे, राईट. उद्योग मंथन कधी असणार आहे? 30 नोव्हेंबरला. कुणासाठी असणार आहे? तुम्ही शेतकरी असाल, नोकरदार असाल, व्यावसायिक असाल, उद्योजक असाल, दुकानदार असाल, किंवा तुम्ही एखादे सुशिक्षित बेरोजगार, किंवा तुम्ही आता स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल, गृहिणी असाल किंवा रिटायर्ड व्यक्ती असाल, स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचा डिसिजन घेताय, हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. लक्षात आलं मी काय म्हटलं ते? सो जर तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असाल तर 7272971971 हा आपला नंबर आहे. कॉल सेंटरला फोन करा, पटकन तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा. भेटूयात 30 नोव्हेंबर रोजी. धन्यवाद.